सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचा दुसरा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. मुंबईमध्ये कुबेरचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा हात मोडला आणि आता नाईलाजानं त्याच्या सावत्राईने त्याला सांभाळायला नकार दिला म्हणून कुसुमच्या आईने त्याला तिच्या घरी आणला आणि कुसुम पुन्हा कोड्यात पडली. तिचा त्याच्याबद्दलचा तिरस्कार वाढत चालला होता. ती कोणाला काहीच बोलू शकतही नव्हती. एक बहीण होती, ती सुद्धा लहान होती आणि आई तर काही बोलूच देत नव्हती. काही सांगायला गेलं की तो तुझा नवरा आहे एवढं एकच म्हणायची आणि तिला त्या एका नवरा या शब्दाचाच राग यायला लागला. मग आता बहीण भाऊ दिवसभर शाळेत जायचे, आई वडील शेतात मजुरीवर जायचे आणि कुसुम जनावरांना सांभाळण्यासाठी एकटीच घरी असायची आणि आता कुबेरही घरी असायचा. तिला त्याची भीती वाटायला लागली. काही दिवसांपूर्वीच त्यानं तिच्यासोबत जे केलं होतं ते तिला आवडलं नव्हतं. तिला अजून नवरा बायकोमध्ये नातं कसं असतं हे माहीत नव्हतं. आता ती घरात यायचं टाळायची. दिवसभर त्याला अन्न पाणी काहीच विचारत नव्हती. जमेल तितकं त्याच्यापासून दूर राहायची. तिला पिक्चर पाहायला फार आवडायचं. त्यातले सुहागरात्रीचे किस्से मैत्रिणींना रंगवून रंगवून सांगायची. सुहागरात म्हटलं की थोडीशी कुठेतरी लाजायची, पण ती पिक्चरमधली सुहागरात तिच्या डोक्यात होती. नवरा समोर आला की बायकोच्या चेहऱ्यावर आपोआप लाज आली पाहिजे, त्यानं हळूवार तिला स्पर्श केला पाहिजे, तिचा एक एक दागिना उतरवला पाहिजे, हे असलं सगळं तिच्या डोक्यात होतं आणि म्हणून तिला तिचा तो धसमुसळा नवरा आवडत नव्हता. ती त्याच्या पायाकडे बघितलं तरी चिडचिड करायची, कारण त्याचे पाय खूपच मोठे आणि पसरट होते. त्यातच कुबेरला सवय होती पायांना नेलपेंट लावायची आणि ती त्याला खूप नावं ठेवायची त्याच्या या सवयीवरून. एक दिवशी आई म्हणाली, अगं कुबेरला नाश्ता दे, तरी ती अजिबात देत नव्हती. मग तिची लहान बहीण त्याची सेवा करायची, पण हिला अजिबात कुठल्याच गोष्टीचा गम नव्हता. त्याला लागलंय, किती दुखतंय याचं तिला सोयर सुतक नव्हतं ना. तिनं त्याला एका शब्दाने विचारलं होतं की तुम्ही कसे पडलात, किती लागलंय, खूप दुखतंय का? काही भानगड नाही. पण आता तोही जरा शांतच राहत होता. मनात कितीही वासना, प्रेम असलं तरी हात जायबंदी होता आणि सगळं लक्ष त्याचं सध्या त्याच्या हाताकडे होतं. ती आता कुबेरला साधा पाण्याचा तांब्यासुद्धा भरून देत नव्हती किंवा त्याचे कपडे वगैरे अजिबात धुवत नव्हती. तो वेदनेने विव्हळला तरी तिच्या चेहऱ्यावरची रेषही हलत नव्हती.
लहान आहे म्हणून आईसुद्धा दुर्लक्ष करत होती आणि तिला जास्त काही बोलतही नव्हती, कारण हे वय नव्हतं कुसुमचं लग्नाचं. तरीसुद्धा तिचं लग्न झालं आणि आईला आता अपराध्यासारखं वाटत होतं आणि ती कुबेरला फक्त धीर धरायला सांगायची. आणि आता कुबेरनंही ठरवलं की यापुढे ती पूर्ण तयार झाल्याशिवाय तिला हात लावायचा नाही. मग आता त्याची तब्येत बरी झाली आणि तो पुन्हा कामावर गेला. पण जाताना सुद्धा ती त्याच्या सावलीला सुद्धा उभा राहिली नाही, त्याला निरोप द्यायला सुद्धा आली नाही. आता कुबेर पुन्हा कामावर गेला. महिन्या दोन महिन्यातून तो कधीतरी त्याच्या मामाच्या गावी चक्कर टाकायचा आणि तिला बघायचा. आता तरी ती बोलेल त्याच्याशी, त्याचं काम करेल असं त्याला वाटायचं. पण तिच्यात काहीच फरक पडला नव्हता. ती फक्त त्याला दिसायची आणि त्यातच खुश होऊन पुन्हा तोंडाचं पाणी गिळत मन मारून परत यायचा. आणि ती फक्त त्याला नावं ठेवायची, त्याची कुचेष्टा करायची, त्याच्या वाईट सवयींचा पाढा सतत उघडायची सगळ्यांसमोर आणि बहीण भावांना सांगत बसायची. तिच्या बहीण भावांना मात्र तिचाच राग यायचा. कारण दाजी तर मुंबईवरून येताना खूप खाऊ आणायचे, मुलांसाठी कपडे आणायचे, चपला आणायचे आणि म्हणून ते त्यांना आवडायचे. जे पदार्थ त्यांनी कधीच खाल्ले नव्हते ते तो मुलांना आणून घालायचा. पिशव्या भरूनच खाऊ आणायचा. तसा तो मनानं खूप मोकळा होता. जितकं कमवायचा तितकं उधळायचा. लक्ष्मी हातात राहतच नव्हती त्याच्या. तो पुन्हा मुंबईला जाताना मुलांना पैसेसुद्धा द्यायचा आणि म्हणून मुलं दाजीचं खूप काम करायची, त्यांच्या मागे पुढे करायची. पण हिला मात्र मुलांचा राग यायचा, त्याचं काम करतात म्हणून. आणि मुलांना वाटायचं की दाजी किती चांगले आहेत, पण आपली बहीणच बावळट आहे, त्यांचं ऐकत नाही. ती त्यांच्यावर खूप दादागिरी करायची, सतत मारायची. म्हणून मुलांना वाटायचं की लग्न करून ही पिढा गेली तर बरं होईल. पण लग्न होऊनही ती पुन्हा माहेरीच राहिली म्हणून मुलं तिच्यावर चिडायची आणि तिची दादागिरी कायमच राहत होती त्यांच्यावर. बहिणी बहिणींचं तर कसलंच पटत नव्हतं आणि तिची बहीण तर खूप वैतागायची तिच्यावर. मग असेच आणखीन वर्ष दीड वर्ष गेलं आणि शेवटी कुबेरची प्रतीक्षा संपली. वयाच्या 14व्या वर्षी कुसुमला पाळी आली. पण तरीसुद्धा ती लहानच होती. लगेच पाळी आली की शरीर संबंधासाठी मुलगी तयार झाली असं नसतं. पण काय करणार, कोणीतरी ती वयात येण्याची खूप आतुरतेने वाट पाहत होता आणि ती मात्र खूप घाबरत होती. तिचं ओटी भरण घालण्यात आलं. तिच्यामध्ये स्त्रीबीज निर्माण झालं होतं, पण ती मात्र भांबावली होती. स्त्रीत्वाच्या या नव्या अस्तित्वाच्या खुणा पाहून ती घाबरून गेली होती. मग तिच्या आईनं तिला सगळं समजावून सांगितलं. आणि तरीही तिच्या आईनं कुबेरला काही कळवलं नाही इतक्यातच. आणखीन एक दोन महिने जाऊ दिले. तिची रेग्युलर पाळी सुरू झाली.
आणि मग तिने तिच्या सासरी तिला आणि कुबेरला कळवलं. पण आता कुसुमच्या जीवावर आलं होतं. आईचं घर सोडून सासरी जावं लागणार होतं. पण कुबेर तिला अजिबात आवडत नव्हता. शरीरात बदल झाला तरीसुद्धा मनाच्या मनस्थितीत कसा बदल होणार होता? त्याच्या काही वाईट सवयी होत्या, त्या तिला अजूनही आवडत नव्हत्याच. आणि कुबेरलाही काही फरक पडत नव्हता. तिला काय आवडतं आणि काय नाही याच्याशी त्याला काही देणं घेणं नव्हतं. आणि कदाचित फरक पडलाही असता जर त्याची बायको सज्ञान असती आणि त्याला समजून घेणारी असती तर. बायकोचं प्रेम मिळालं की पुरुष सुधारत असतो. पण त्याला समजून घेण्यासाठी कुसुमला अजून स्वतःलाच समजून घेता येत नव्हतं, तर ती त्याला काय समजून घेणार? दोष त्याचाही नव्हता आणि तिचाही नव्हता. तो खरं तर इमोशनल होता. कुठल्याच नात्यात त्याला यश नव्हतं आलं. सख्खी आई लहानपणीच गेली. लहानपणापासून बिन आईचा वाढला होता. कित्येक वेळा सावत्र आईने त्याला उपाशी ठेवलं. त्याच्या सावत्र भावंडांना ती चांगलं चुंगलं खायला घालायची आणि याच्यापासून मात्र सगळ्या वस्तू लपवून ठेवायची आणि म्हणून तो चिडायचा. त्याच्या चुलत मावशी त्याच्या चुलत्या त्याला गुपचूप खाऊ पिऊ घालायच्या. सावत्र आई वडिलांकडे त्याच्या चहाड्या करायची आणि वडील त्याला मारायचे आणि म्हणून तो वडिलांचाही तिरस्कार करत होता. अख्ख्या जगाचा त्याला तिरस्कार वाटत होता. त्याला एका स्त्रीच्या प्रेमाची गरज होती. तिच्या मार्गदर्शनाची गरज होती. बायकोला हे सगळं सांगून त्याला मन मोकळं करायचं होतं. आतापर्यंत आईशिवाय जे भोगलं आहे ते व्यक्त होऊन तिच्या कुशीत त्याला ढसाढसा रडायचं होतं. पण त्याच्या नशिबात इतक्या लवकर बायकोचं प्रेम नव्हतं आणि प्रेमाऐवजी ती त्याचा तिरस्कारच करत होती. त्याच्या धसमुसळे स्वभावामुळे त्याच्याकडून चुका व्हायच्या, पण ती चूक समजावून सांगणारी, पुन्हा अशी चूक करू नकोस बाळा असं प्रेमाने म्हणणारी आई त्याला नव्हती. तर त्याच चुकीवर बोट ठेवून त्याचं भांडवल करून कांगावा करणारी त्याची सावत्र आई होती. आणि म्हणून कुबेर आणखीन जास्त आक्रमक झाला होता. त्याची बाजू कोणी ऐकून घेत नव्हतं. म्हणून कुसुमची आई त्याला जपायची, जीव लावायची. नंदेचं कार्टं म्हणून तिने कधीच त्याचा दुस्वास केला नाही. म्हणून तो मामी मामी करत तिच्या मागे असायचा. कुसुमच्या आईनं सुद्धा तिची चार लेकरं होती तसंच पाचवं म्हणून त्याला जपलं होतं आणि मामाचीच मुलगी बायको म्हणून मिळाली म्हणून तो खुश होता. पण कुसुम मात्र आडमुठेपणा करायची. तिच्या जागी एखादी सज्ञान मुलगी असती त्याला समजावून घेणारी तर तो असंही वागला नसता.
लग्नानंतरच्या काही दिवसांमध्येच तर नवरा बायकोचं प्रेम फुलत असतं, पण तेच दिवस त्यांचे अशा विचित्र प्रकारे चालले होते. तो तिच्या मागे मागे करतो म्हणून तिला राग यायचा. ती जाईल तिथे तो जायचा आणि ती त्याला टाळून निघून जायची. आणि खरं तर पूर्वी प्रत्येक घरात होती तशीच त्याच्याही घरामध्ये पुरुष सत्ताक कुटुंब पद्धती होती. मग तोही स्वतःच्या पुरुषत्वाचा अभिमान बाळगून होता. मग आता तिची पाळी सुरू झाली आणि कुबेरची प्रतीक्षा संपली. कुबेर घरी आला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, तिला घेऊन या. आणि वडील कुसुमला आणायला गेले आणि कुसुम खूप रडत होती. ती लपून बसली शेजाऱ्यांच्या घरी. तिला किती शोधली तरी सापडत नव्हती. शेवटी तरीही तिला शोधून आणलीच आणि तिला न झेपणारं ते लग्नातल्या शालूचं ओझं तिच्या अंगावर लादलं गेलं. आता उंची थोडी वाढली होती तिची, छाती थोडी मोठी झाली होती, पण तशीच शरीरानं शिडशिडीत होती. आणि पुन्हा रडत रडतच खूप नाराज होत तीच ती पिशवी घेतली. तिच्यामध्ये तिने परकर पोलकं भरलं, पण आईने ते काढून फेकलं. काही साड्या भरल्या आणि खूप नाराज होऊन रडत रडतच ती सासऱ्यांसोबत सासरी आली. पण कुबेर घरी नव्हता म्हणून ती थोडी सुखावली. कुबेर तर तिच्या एसटीची वाट बघत कधीच बसला होता रस्त्याला, पण खाजगी वाहनानं ती आणि तिचा सासरा आले होते, त्यामुळे त्याला कळलंच नाही ती आलेली. तिचा सावत्र दीर तिच्याच वयाचा होता. आठवीत होता तो. त्या दोघांचं चांगलं पटायचं. आणि आता कुबेरला कळलं की ती घरी आली आहे. तो भर उन्हाचा सायकल चालवत घरी आला आणि आल्या आल्या पंक्चर झालेली सायकल पाहून वडिलांनी त्याला बोलायला सुरुवात केली. आणि हे भांडण त्या बापलेकांचं कायम असंच सुरू होतं. आणि कुबेरला राग आला वडिलांचा. तिथेच त्यानं वडिलांना सुद्धा बोलायला सुरुवात केली. लहान भाऊ मध्ये आला म्हणून त्यालाही फटका दिला. तसं सावत्र आईने रडून गोंधळ घालायला सुरुवात केली. आणि हे सगळं पाहून तर कुसुमला कुबेरची धडकी भरली. आल्या आल्याच हा प्रकार घडला आणि ती आणखीन घाबरायला लागली. पण आता कोणीच काही करू शकत नव्हतं. ती तक्रारसुद्धा कोणाकडे करू शकत नव्हती. पावसानं झोडलं आणि नवऱ्यानं मारलं तर कोणाकडे तक्रार करायची, अशी त्यावेळची पद्धत. आणि कुबेर रात्र होण्याची वाट पाहत होता आणि ती रात्र होऊ नये म्हणून प्रार्थना करत होती. प्रणयाचा कसलाच गंध नव्हता तिला. आणि जेवण झाल्यावर सगळी झाकपाक करून तिचे सासू सासरे बाहेर गेले आणि तिथेच त्या दोघांना झोपण्याची तयारी करावी लागली. तिच्या सासूनं तिला तिथे झोपायला सांगितलं आणि ती बाहेर निघून गेली. तशी ती घाबरून सासूच्या मागे पळायला लागली. सासूला सुद्धा आता काय करावं हे कळत नव्हतं. सावत्र असली तरी ती सुद्धा एक स्त्री होती. तिने तिला कसं तरी समजावून तिथे बसवलं, कारण कुबेर पुन्हा चिडला तर काही खरं नव्हतं.
त्यानं रात्रभर तमाशा केला असता. आता कुबेर आत आला आणि पुन्हा ती बाहेर निघाली. इतक्यात त्यानं तिला अडवून ठेवलं आणि म्हणाला, बाहेर जायचं नाही. तिने आता वॉशरूमला जाण्याचं नाटक केलं आणि त्याने तिला सोडली आणि ती घाबरून अंधारात तिकडेच जाऊन बसली. पूर्वी रॉकेलचे दिवे होते रस्त्यावरती, पथदिवे वगैरे असली काही भानगड नव्हती. त्यामुळे बाहेर अंधार असायचा. डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही इतका गडद अंधार होता बाहेर. आणि खूप वेळ झाला तरी ती परत आलीच नाही. आणि कुबेर तिला शोधायला बॅटरी घेऊन बाहेर गेला. किती स्वप्न होती त्याची. त्याच्या मनामध्ये तिच्याविषयीची खूप आस होती आणि त्याला हे काय बघावं लागत होतं. यात दोष कुणाचा तेच नक्की कळत नव्हतं. त्यानं थोडा समजूतदारपणा दाखवायला हवा होता, पण तो त्याच्या स्वभावात नव्हता आणि त्याला समजून घेण्याइतकी ती मोठी नव्हती. धसमुसळा रागीट नवरा आणि कोवळी अल्लड आडमुठी बायको यांच्या संसाराचं कसं होणार होतं काय माहीत. मग त्यानं त्याच्या सावत्र आईला उठवलं आणि म्हणाला, तिला शोधून आण, ती कुठे गेली बघ. आता सासू सासरे काळजीत पडले. लहान पोरं अंधारात कुठे गेली, साप वगैरे चावला तर केवढ्यात पडायचं. सगळे झोपले होते आणि हे मात्र तिचा शोध घेत होते अंधारातच. तर ती गवताच्या गंजीच्या मागे लपली होती. पुन्हा सासूनं तिला समजावून परत आणली आणि ती सासूला म्हणाली, आत्या, मी तुमच्यापाशी झोपते, मला आत नका पाठवू. पण कुबेरचं आणि त्याच्या आईचं जास्त पटत नव्हतं. ती कुबेरला घाबरायची. त्याचा तो तसला रागीट स्वभाव पाहून ती त्याला टरकून असायची. तो म्हणाला, खबरदार जर तिला तुझ्याजवळ झोपायला घेतलं तर, गुपचूप आत ये. आणि सासूनं तिला विनंती करून आतमध्ये पाठवली. आणि त्यानं तिला सरळ खाली झोपवलं आणि कपडे काढून तिच्यावर आला. आता तिला ओरडू वाटत होतं, पण आईनं आणि सासूनं सांगितलं होतं की ओरडायचं नाही, हे असंच असतं, हळूहळू सवय होते या सगळ्यांची. हे असं असतं हे ठीक आहे, पण ते तिला सहन होत नव्हतं त्याचं काय? आता ती गप्प बसली. फक्त 14 वर्षाचं वय, नाजूक बारीक होती ती आणि तो 23 वर्षाचा धिप्पाड रांगडा पुरुष. त्याचा मोठा पुरुषार्थ तिच्यात सामावत नव्हता. त्यात ही पहिलीच वेळ होती आणि तिचं रक्त यायला सुरुवात झाली. प्रचंड प्रचंड जीवघेण्या वेदना झाल्या तिला. तिने कशाबशा त्या तोंड दाबून सहन केल्या आणि तो रिकामा झाला आणि तिथेच पालथा पडला. आणि ती तोंड दाबून पळतच त्या अंधारात पुन्हा बाहेर आली आणि घराच्या मागे लपून बसली. आता पुन्हा त्या खोलीत जाण्याची तिची हिंमत होत नव्हती. त्याची तिला भीती वाटायला लागली, पण कोणाचाच आधार नव्हता. आता तिने कोणाला सांगितलं नाही आणि ती फक्त मुसमुस करत रडत होती आणि पहाटे उजाडेपर्यंत ती तिथंच घराच्या मागे बसली होती आणि पुन्हा आज रात्र होऊ नये अशी ती प्रार्थना करत होती.